नाही, नुसतेच आपण फोडणी देणार आहे मसाला
नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहे पुरणपोळी बरोबर खाण्यासाठी आमटी, कटाची आमटी. त्याच्यासाठी आपण सुरुवातीला गॅस पेटवून त्याच्यावर भगुलं ठेवून त्याच्यात तेल टाकलेलं आहे.
जिरं,
तो काय टाकतोय आता आपण?
मोहरी, जिरं,
मोहरी टाकली. तेल थोडं गरम झाल्यानंतर मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकला. आणि त्याच्यानंतर काय आहे?
लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, जिरं, खोबरं आणि लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट.
अच्छा, जिरे, खोबरे, लसूण, मिरची, कोथिंबीरीची पेस्ट.
मिरची नाही, कोथिंबीर.
हा, सॉरी, मिरची नाही आहे याच्यामध्ये.
तिथे एडिट करू शकतो.
आज अक्षय तृतीया आहे, त्याच्यामुळे आमच्या मावशीने खास पुरणपोळीचा बेत केलेला आहे. त्याच्यासाठी पुरण तयार आहे, तुम्ही पाहू शकता तिकडे. आता आमटी झाली की पोळ्या करणार, आमरस करणार आणि मस्तपैकी जेवायला बसणार.
मसाला,
हा, आणि हा आहे कांदा लसूण मसाला, म्हणजे चटणी, घाटमाथ्यावरची स्पेशल चटणी.
मीठ,
चवीपुरतं मीठ.
असं मसाल्याला तेल सुटून द्यायचं,
हा, असं मसाल्याला तेल सुटून द्यायचं, मसाला भाजतोय.
सुटून द्यायचं, मसाला भाजायचा.
मावशी तुम्ही बोला की तुमचा आवाज नाही येत, आपल्याकडे माईक नसल्यामुळे.
तू बोल, तू बोल, तू बोल, मी सांगते.
हा, मावशीचं असं म्हणणं आहे की मी हळू सांगते, तू बोल. पण हा व्हिडिओ फक्त आपल्या घरचेच पाहणार आहे, त्याच्यामुळे बोलायला काय हरकत नाही.
तू काय तुझा भाऊ सांगते
<laughs>
आपल्या घरच्या सगळ्यांनी
हा, आणि ही आता आळवणी म्हणायचं ना याला?
ह्याला म्हणायचं पूर्णाचं पाणी.
पुरणाचं पाणी. त्याला अजून एक शब्द आहे, येळवणी.
डाळ शिजवली.
येळवणीची आमटी.
त्याच्या.
हा, कटाची आमटी पण म्हणतात कोणी कोणी त्याला, येळवणीची आमटी पण म्हणतात.
तेलाचा कलर आला.
आणि हा, हे बघा, आमटी तयार. आता आमटी शिजल्यानंतर त्याला छान असा कट होईल.